T V Network.
आता तुम्हाला कल्पनाच असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपण केंद्रीय निरीक्षक समितीची बैठक आयोजित केली आहे. त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त लोक कशी आपल्याला जोड जोडता येईल आपण तो प्रयत्न करतो. जे काही लोकांच्या समस्या असतील त्याच्यावरती आपण भर देऊ आणि आपण काम करू, प्रत्येक समस्याचं निरसन करू, तेवढाच आमचा पक्षाचा आणि आमचा उद्देश आहे.
हा, खास करून आपण बघितलं की मालाडमध्ये अ, आतापर्यंत समस्याचं निवारण करायची कोणाची अ- इच्छा नव्हती, मग आता मनसे मुख्य भूमिका करून ना, नाल्या असू द्या, ट्रॅफिक समस्यासाठी काम करतो, त्याबद्दल काय म्हणणार?
सर बघा, नाले सफाई असेल, ट्रॅफिक समस्या असेल, खरं तर मला प्रश्न पडलाय की इथले आमदार काय करतात? नगरसेवक तर नाहीये, पण आपली जी राज्य सरकारची जी महानगरपालिकेची यंत्रणा काम करते तर ते का करत नाहीये? आज आम्हाला का करावं लागतंय? आज तुम्ही बघत असेल तर आमचे सर्व पदाधिकारी गल्लोगल्ली जाऊन साफसफाई करतात आहे, नाले सफाई करतात आहे, ट्रॅफिक क्लिअर करतात आहे. हे कोणाची काम आहेत? हे आम्ही का करतोय? त्याचं एवढंच कारण की लोकांना आमच्यावरती विश्वास आहे आणि लोक आम्हाला जनाधार देणार आहेत आणि हे आम्ही करू. जो काही समस्या असेल ते आम्ही प्रत्येक वेळी त्या समस्यांना आम्ही सामोरे जाऊ आणि पूर्ण करू.
Thank you.
कार्यक्रमाचा उद्देश एवढाच होता की राजसाहेबांनी केंद्रीय समिती स्थापित केली, त्यानंतर प्रत्येकांना जबाबदारी दिली आहे. जसं आपल्याकडे आज आले होते नितीन ननवरे, निकिता लाड, ते उपशाखा अध्यक्ष केंद्रीय समितीचे मलाड विधानसभाचे अध्यक्ष आहेत. तर त्या हिशोबानं आपल्या वॉर्ड क्रमांक फॉर्टी एटमध्ये आज केंद्रीय समितीची मीटिंग ठेवली होती. मीटिंग खूप छान प्रकारे झाली, यशस्वी झाली.
कार्यकर्त्यांना क- कशा तऱ्हेचे मार्गदर्शन क- करण्यात आले?
मार्गदर्शन एवढाच होता की राजसाहेबांचे जे विचार आहे, राजसाहेबांचे जे मेसेजेस आहे ते आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. जे आपले गटाध्यक्ष आहे, उपशाखा अध्यक्ष आहे, शाखा अध्यक्ष आहेत, ह्या सगळ्यांपर्यंत राजसाहेबांचा जो मेसेज आहे तो पोचला पाहिजे होता. त्यासाठी आजची ही मीटिंग होती.
का- कार्यकर्त्यांना जोडण्यासाठी आणखी काय प्रयत्न असणार?
कार्यकर्त्यांचा जोडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तर राजसाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे. मला वाटते तेवढेच जर साहेब जसे बोलले तसेचे तसेच विचार जर आपण खालपर्यंत पोहोचवले तर कार्यकर्ते आपोआप जोडतील. आणि आता इलेक्शन येत आहेत तर त्या हिशोबाने कार्यकर्ते आपण जोडतो आहे, वॉर्डमध्ये काम करतो आहे. साहेबांनी सांगितलंय की घरोघरी पोचा, लोकांपर्यंत पोचा, लोकांची समस्या सोडवा, लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवा. तेच चालू आहे आपल्या वॉर्ड फॉर्टी एटमध्ये.
Thank you.